कष्टाने केलीत आयुष्याची सुरुवात, सर्वावरती ठेवला मायेचा हात. दुष्ट लागले सुखाला, उरली नाही साथ आम्हाला. शांती लाभो तुमच्या आत्म्याला, हीच प्रार्थना परमेश्वराला. कैलासवासी सौ. जिजाबाई बाळासाहेब जगनर यांचे प्रथम पुण्यस्मरण मंगळवार दिनांक 25 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण जगनर वस्ती, अंभोरे, तालुका संगमनेर. हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज पारखे कुरणपूर यांचे यावेळी प्रवचन होईल. आपले नम्र सासरे श्री भिकाजी ठकाजी जगनर, श्री लक्ष्मण ठकाजी जगनर, श्री दत्तू अंबू जगनर. पती श्री बाळासाहेब भिकाजी जगनर. मुलगा अनमोल बाळासाहेब जगनर. आई चंद्रभागा लहानू खेमनर. सून श्रद्धा अनमोल जगनर. सासू सुंदराबाई भिकाजी जगनर. गंभा हिराबाई भाऊसाहेब जगनर. मुलगी माधुरी दीपक खेमनर. जावई दीपक पांडुरंग खेमनर. बहीण गंगूबाई बाळशीराम झिटे, कविता बाळासाहेब जगनर. मुलगी सायली अजित खेमनर. जावई अजित मसू खेमनर. दीर भाऊसाहेब लक्ष्मण जगनर, बाबुराव किसन जगनर, काशीनाथ केरू जगनर, नामदेव केरू जगनर. श्रावण पुंजा जगनर, राजू जगनर, संजय जगनर, गणेश जगनर, राहुल बाबुराव जगनर. भाऊ सखाराम मंजाबापू खेमनर, भास्कर खेमनर, भागवत खेमनर, भाऊसाहेब खेमनर, किशोर खेमनर, बाळासाहेब खेमनर, अभिजित खेमनर, शत्रुजित खेमनर, सुरजित खेमनर. दीर अमोल जगनर, अनिल जगनर, नितीन बाबुराव जगनर. समस्त जगनर परिवार व समस्त ग्रामस्थ व नातेवाईक, आंभोरे.